अमरावतीमधून देखील काही पर्यटक त्या ठिकाणी गेले होते. अमरावतीमधले अकरा पर्यटक सुखरूप आहेत. घटनेच्या काही मिनिटांपूर्वीच ते तिथून निघाल्यामुळे बचावलेत. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या वेळी अमरावतीमधील अकरा जण हे सुद्धा तिथे होते. गोळीबार होण्याच्या काही मिनिटांपूर्वीच ते सगळे तिथून निघाले होते. अमरावती जिल्ह्यातील नागरिक सध्या सगळे श्रीनगरमध्ये सुखरूप असल्याचं समजतंय. श्रीनगरमधील हॉटेल डेव्हलप लँड या ठिकाणी ते थांबलेले आहेत. अमरावतीमधील काही पर्यटक त्या ठिकाणी गेले होते, तिथले अकरा जणही सुखरूप असल्याचं समजतंय. काही वेळापूर्वी म्हणजे जो भ्याड हल्ला झाला त्याच्या काही वेळापूर्वीच ते तिथून निघाले असल्यामुळे ते सुखरूप बचावले. मात्र घटनेच्या काही मिनिटांपूर्वीच निघाल्याने त्यांनी त्यांचा जीव वाचलेला आहे. आता ते सगळे सुखरूप तिथल्या हॉटेलमध्ये असल्याचं समजतंय. श्रीनगरमध्येच ते आहेत. या बैसरन हॅली व्हॅलीमध्ये हे सगळेजण गेले होते, मात्र आता ते सगळेही सुखरूप असल्याचं समजतंय. अमरावतीमधले जवळपास अकरा पर्यटक त्या ठिकाणी होते आणि ते सगळे सुखरूप असल्याचं समजतंय. काल दहशतवादी जो भ्याड हल्ला झाला त्याच्यामध्ये जवळपास सव्वीस जण हे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि या सव्वीस मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांमधून अनेक पर्यटक हे महाराष्ट्रामधले देखील होते. तमिळनाडू, कर्नाटक, गुजरात या अनेक ठिकाणाहून हे पर्यटक त्या ठिकाणी पोहोचलेले होते. अमरावतीमधले देखील अकरा पर्यटक त्या ठिकाणी होते, ते सगळे सुखरूप असल्याचं समजतंय.